नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, Janungheuyakayda या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणचाळीस खाली जर सरपंच यांना अपात्र केलं असेल तर अशा परिस्थितीत त्यांना सहा वर्षासाठी अपात्र करणे कायद्याने बरोबर आहे का, या संदर्भात माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी एक जजमेंट दिला आहे. त्या बाबतीत फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न कलम एकोणचाळीस अंतर्गत जर सरपंचांनी त्यांच्या कामामध्ये हयगय केली असेल, बेजबाबदारपणा केला असेल किंवा त्यांच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याने जर त्यांच्या कामामध्ये हस्तक्षेप केला असेल, तसेच गैरव्यवहार, अपहार आणि अनियमितता या कारणासाठी जर तुम्ही त्यांच्याविरुद्ध काही कंप्लेंट दाखल केली असेल तर अशा वेळेस त्या यांना या कायद्यातील कलमाअंतर्गत अपात्र करण्याचा संपूर्ण अधिकार हा संबंधित विभागीय आयुक्त यांना आहे. जर समजा सरपंच यांनी जे काही कृत्य केलं असेल ते कृत्य जर विभागीय आयुक्त यांच्या न्यायालयामध्ये जर साबित झालं तर मात्र अशा वेळेस विभागीय आयुक्त हे त्या सरपंच आणि उपसरपंचांविरुद्ध अपात्रतेची कारवाई करतात, म्हणजे रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस. परंतु असं करताना काही वेळेस ऑर्डरमध्ये त्यांना सहा वर्षासाठी देखील निवडणूक लढविण्यास अपात्र ठरवत असतात. आता हा जो प्रश्न आहे की हा प्रश्न मुळात चुकीचा आहे, बेकायदेशीर आहे का, या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. एका प्रकरणामध्ये अशा स्वरूपाची परिस्थिती आली की सरपंच हे प्रथम निवडणुकीमध्ये निवडून आले. निवडून आल्यानंतर त्यांच्याविरुद्ध एकोणचाळीस खाली कारवाई करण्यासाठी संबंधितांनी अर्ज आणि तक्रारी दाखल केल्या. तक्रारी दाखल केल्यानंतर त्यांना अपात्र ठरवण्यात ठरवण्यात आलं. त्याच्याविरुद्ध सरपंच हे मंत्री मिनिस्टर जे असतात म्हणजे मंत्रालय यांच्याकडे त्यांनी अपील केलं. त्या अपिलामध्ये त्यांच्या बाजूने निर्णय आला आणि त्याविरुद्ध ज्या व्यक्तीने तक्रार दाखल केली होती त्यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. त्या याचिकेमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही झाली की त्यामध्ये त्यांना अपात्र ठरवण्यात आलं. त्यानंतर ती जी निवडणूक होती, पहिली निवडणूक, ती दोन हजार सतरा ते बावीस होती आणि त्या कार्यकाळासाठी अपात्र ठरवल्यानंतर त्या ती जी सरपंचाची रिमूव्हलची ऑर्डर होती त्यामध्ये सहा वर्षासाठी अपात्र असं कोणत्याही स्वरूपाची ऑर्डर ही करण्यात आलेली नव्हती. म्हणून जो सरपंच अपात्र झालेला होता त्या व्यक्तीने पुन्हा दोन हजार बावीसमध्ये इलेक्शन लढवलं आणि इलेक्शन लढवून तो व्यक्ती पुन्हा सरपंच या पदावर विराजमान झाला. आता त्या व्यक्तीविरुद्ध अशा स्वरूपाची कारवाई झाली होती म्हणून त्याच्याविरुद्ध पुन्हा कलेक्टर यांच्याकडे म्हणजे जिल्हाधिकारी यांच्याकडे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न कलम चौदा एक ड चौदा एक डी नुसार कंप्लेंट दाखल करण्यात आली. चौदा एक डी असं म्हणतं की जर त्या व्यक्तीला एकोणचाळीस खाली अपात्र केलं असेल तर तो व्यक्ती हा पुढील सहा वर्षासाठी निवडणूक लढविण्यास अपात्र ठरतो. जोपर्यंत म्हणजे ज्या दिवशी ऑर्डर झाली तिथून सहा वर्षापर्यंत त्या संबंधित व्यक्तीला निवडून निवडणूक लढवून घेता येत नाही. लढवून घेतली असेल तर अशा वेळेस ती निवडणूक ही बेकायदेशीर ठरते आणि त्यांचे जी सरपंचाची पद आहे तर ते पण रिक्त होतं. तर या अनुषंगाने त्या व्यक्तीने संबंधित जिल्हाधिकारी यांच्याकडे अपील दाखल केलं आणि त्यामध्ये या व्यक्तीला अपात्र करण्याची मागणी केली. त्या व्यक्तीविरुद्ध त्यामध्ये अपात्रतेची ऑर्डर ही कन्फर्म झाली. कन्फर्म झाल्यानंतर त्या सरपंचाने आयुक्तांकडे अपील केलं. आयुक्तांनी देखील ती ऑर्डर मान्य केली आणि त्याविरुद्ध तो सरपंच पुन्हा न्यायालयामध्ये गेला. कारण ज्या न्यायालयाने त्यांना ते ते प्रकरण नाकारलं होतं त्याच न्यायालयामध्ये ते प्रकरण आलं आणि त्यामध्ये असं सांगितलं की जर एकोणचाळीस खाली चौदा एक डीचं जर काही तरतूद केली नसली किंवा आदेशामध्ये जरी असं नमूद नसलं की सहा वर्षासाठी या व्यक्तीला हा आदेश झाल्यापासून सहा वर्षापर्यंत निवडणूक लढवून घेता येणार नाही, तरी देखील इप्सो फॅक्टो म्हणजे ॲटोमॅटिकली ते जे सेक्शन आहे चौदा एक डी हे ॲप्लिकेबल होतं. म्हणजे आदेशामध्ये असं नमूद करणं गरजेचं नाही की निवडणूक लढवण्यासाठी तुम्हाला सहा वर्षापर्यंत बंदी आहे, अशी जरी ऑर्डर नसली किंवा तुम्हाला जर एकोणचाळीस खाली अपात्र केलं असेल तर तुम्हाला सहा वर्षासाठी निवडणूक ही लढवून घेता येत नाही असं न्यायालयाने सांगितलं. त्या गोष्टीला त्याच न्यायालयामध्ये असं आव्हान देण्यात आलं की राईट टू इलेक्शन हा आमचा संवैधानिक अधिकार आहे, मूलभूत अधिकार आहे, त्याच्यामुळे ही जी तरतूद आहे चौदा एक डी तर ही असंवैधानिक आहे म्हणून ती रद्द करण्यात यावी अशी देखील मागणी त्या रिट पिटिशनमध्ये करण्यात आली. परंतु त्या प्रश्नाचं उत्तर देताना देखील न्यायालयाने असं सांगितलं की जे काही कायदा आहे त्या कायद्यानुसारच तुम्हाला वर्तवणुकी करावी लागेल आणि ज्यावेळेस कुठलाही सरपंच आणि उपसरपंच यांना महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम एकोणचाळीस खाली अपात्र करण्यात येतं त्यावेळेस चौदा एक डी हा ॲटोमॅटिकली ॲप्लिकेबल होतो आणि त्या व्यक्तीला ती ऑर्डर झाल्यापासून म्हणजे सहा वर्षापर्यंत, पुढील सहा वर्षापर्यंत त्यांना निवडणूक ही लढवता येत नाही. तर बऱ्याच लोकांना असा प्रश्न असतो की निवडणूक लढवण्यासाठी सहा वर्षाची मर्यादा ही कुठून पकडायची? तर त्याचं उत्तर असं आहे की जर ऑर्डर तुमच्या विरुद्ध जर तक्रार आज दाखल झाली असेल दोन हजार पंचवीसमध्ये आणि निकाल जर तुमचा दोन हजार सव्वीसमध्ये लागला असेल तर सव्वीसपासून सहा वर्ष म्हणजे तुम्हाला दोन हजार बत्तीसपर्यंत कोणत्याही स्वरूपाची निवडणूक ही लढवता येणार नाही. आणि जरी तुम्ही तशा स्वरूपाची निवडणूक लढवली असेल तरी एखाद्या व्यक्तीने जर तुमच्या विरुद्ध महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न कलम चौदा एक डी नुसार जर तक्रार दाखल केली असेल तर मात्र तुम्हाला तुमच्या सरपंच पदाला किंवा उपसरपंच पदाला मुकावं लागेल. त्यामुळे मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला निश्चितचपणे उपयोगी ठरेल अशी आशा बाळगतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. सल्ला घेण्यासाठी तुम्हाला अगोदर कन्सल्टेशन चार्जेस पे करावे लागतील, त्यानंतरच तुम्हाला वेळ दिली जाईल आणि नंतर कन्सल्टेशन केलं जाईल. धन्यवाद.